अंडी कशी दिली कोंबडीला विचार.
कशी दिली? <laughs> काय त्याची नुसती मोबाईल. तर नमस्कार मंडळी, कसं आहात तुम्ही? नक्कीच बरं असणार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी मराठी यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Nitesh अँड teju. आणि आजचा विषय असा आहे का आमचा प्लॅन झाला आत्ताच जस्ट पोपटी बनवायचा. तर पोपटी बनवणार बनवणार आपण घरूनच बनवणार आहोत, कारण की आपले बाज आजूबाजूला जी शेताघर होत आणि शेताकून करतच नाही, म्हणून पेंडा राहिला नाही. आणि पेंडा नाही तर पोपटीला आग लावायला भेट नाही, माहिती ना, मजा नाही. मग मग त्यापेक्षा आपण काय करणार आहोत, आपण घरूनच पोपटी बनवणार आहोत. आणि आम्ही अगोदरच म्हणजे गेलतो आम्ही भामोट्याचा पाला आणला, तो पाला बिला आणलाय बघा. भामोट्याचा पाला बिला रेडी आहे. जरा सेटअप पण केला आहे, जरा क्वालिटी वाला कॅमेऱ्याची. तर पाला बिला जरा साफ करून घेऊया आपण. आणि आपला नितीन गेला आहे चिकन आणायला, चिकन अंडी वगैरे आणि शेंगा आणायला गेला आहे. तो येते शेंगा बिंगा घेऊन आल्यावर दाखवतो तुम्हाला. सध्या आपण पाला बिला साफ करूया भामोड्याचा. भाई आलाच. काय अंडे आणलेस?
अंडी आणि चिकन,
अंडी अंडी
अंडे आणि चिकन आणले भाईने.
चिकन लेग पीस.
तर आपण यो पाला बिला साफ करू सगळा. आणि रेडी बघा, मस्त क्वालिटी कॅमेरा लावला आपण, रिंग लाईट पण लावली. या चला अंडी मस्त आपण आता बनवूया.
अंडी अंडी कशी दिली कोंबडीला विचार.
कशी दिली? <laughs>
यांना कधीपासून सांगते व्हिडिओ काढूया, व्हिडिओ काढूया, ती ते ऐकत नाही.
हा, तू पण आज शामिल होता आमच्या पोपटीमध्ये. हा,
अंडी कशी दिली कोंबडीनी?
मच्छर वाचत आहे.
तुला उपवास आहे ना तेजू, नाही का? <laughs> चला मग आपण आता
हे कुठे
मामाची हाय,
सेटअप करूया पोपटीचा सगळा.
बाल्या?
जे पाला बिला आहे सगळा.
आय आयफोनचा मेंदू दे, मेंदू.
आयफोनचा मेंदू तेजू, आयफोनचा
त्या माझ्या मामाची
आयफोनचा नाही, आयफोनचा.
मेंदू मेंदू आण त्याला लावाला जरा.
हातमध्ये घालू का पाय?
हे हे आपण साफ करूया आता ते.
चल, चवीप्रमाणे साफ
हा,
हा, मग तो पहिला मॅग्नेट आणि फ्रीज मध्ये ठेव पहिला.
करूया.
पहिले चिकन विकन साफ करूया. चिकन आणलंस ना?
हा,
हे कर, हे काय ब्रेड आहे, चिकन काय
ठेव पण याच्यावर टेबलावर.
इथं ठेवलंय. पाय पण आणलं तर टेवी मस्त रे. मला पाय तर आवडता ना, एक नंबर. साफ बीप करून घेऊया. ओके,
पाय म्हणजे बाकराचा नाही. अरे पहिला चिकन मॅग्नेट करून ठेवला ना फ्रीज मध्ये.
लवकर हातभार लावूया. मी साफ करते ना, मॅग्नेट करून ठेवतो तिथपर्यंत तू पाला काढून ठेव ना, साफ करून ठेव.
हा,
पाणी पण इथनं नल आहे, तिथनं एक घे पाणी.
चालू आहे.
नल चालू आहे, ते मशीन लावू आपण हे आणि पाणी घेऊ. तिथपर्यंत तू पाला तर काढ, मी साफ करते चिकन वगैरे. हा
पॅन माझे मामाची हाय.
तर चिकन बिकन साफ करून मस्त घेऊया आपण. आणि मॅरिनेटसाठी आपण जास्त काही वापरायचं नाही, आपलं घरांचा जो आहे ना मसाला तेच वापरायचं. तर काय आपल्याला तंदुरी मसाला या मसाला काय टाकायची गरज नाही. साधी आणि सोपी बनवली ना तर लय भारी लागतं. आपल्याला याच्यामध्ये आहे ना चिकनमध्ये पहिले आला लसणाची पेस्ट टाकायची आहे, हळद, मसाला आणि गरम मसाला, चिकन मसाला आणि आपली दही पण टाकायची आहे.
गरम मसाला,
ते दही आणायला गेले ना ते नंतर टाकू आपण. पहिले लसणाची पेस्टच टाकून घेऊया. थोडंसं मीठ चवीनुसार, थोडंसंच मीठ टाक मीठ टाकायचं, नंतर मीठ टाकायला लागतं परत ना. चिकनचा काय वईसपणा जातो तो, म्हणून पेस्ट टाकायला लागतं. थोडीशी हळद टाकायची, गरम मसाला, चिकन मसाला आणि आपला आगरी कोली स्पेशल मसाला. आणि याला मस्त चिंबलून घ्यायचा असा, मस्त मॅरिनेट करायचा. अजून दही टाकायची, दही येते आपली. आणि ये पाय टाकले ना पाय, हे फक्त रामसाठी आहेत, रामने आणलं पाय. दही बोलले ना, दही आणले घेऊन आलं ते
सगळं भेटतो गावात.
भेटतं सगळं पण
मग
मस्त. त्याला मॅरिनेट करू एकदम भारी आहे.
येस, कडक.
आणि दही राम खातं का?
रातचे नाही दया बिया गावाचा
जा साखर टाक, जा साखर टाक जा.
दया नाही गावाचं, मग दया याच्या नसत्या ती चालतं.
ते
साखर टाक, साखर साखर.
अरे रंग दे तू मोहे के दुआ. अरे पोपटी खावाला बसलाय र बालू दादा आमचा र.
वालाच्या शेंगा टाकाच्या हात याच्या मॅरिनेट केल्यानंतर. आता मॅरिनेट करून टोटल आम्हाला पंचवीस मिनिटं झाली.
खरं.
आता आपण डायरेक्ट आहे ना ते पोपटी आणि बांगड्याचा पाला,
हम्म.
अंडी आणि शेंगा आपण डायरेक्ट आहे ना कुकरमध्ये टाकू. बसली पाहिजे कुकरमध्ये.
अच्छा
ये राम टाकूया आपण.
घे चल.
घे चल, तूच टाकतोस ना मग टाक घे.
हम्म.
हे पाला घे.
पाला घे.
अंडी बोर केलं.
पॅन्ट माझ्या मामाची हाय.
बघ नितीन पाला कसा लागतोय.
बघ रा, पॅन्ट माझ्या मामाची हाय.
नंतर बोलू नको, चांगली नाही झाली.
हा, नंतर बोलू नको मला.
हा
घे बस का, बरोबर का? आतमध्ये घालत पाय. मोठा मीठ नाही ना?
ती ओवा टाकलेला कडवट लागत होती पण त्या दिवशी ती.
चिकन टाकलं का राम खाली?
चिकन एकदम आतमध्ये चिकन टाकलाय.
टाकला
नंतर शेंगा,
बाबा बावरे शेंगा त्याच्या पुरल्या पाहिजे.
पुरं आहे.
परत अंडी, परत अंडी.
सगळे अंडे आताच टाकले वाटते मी.
हम्म. हम्म.
मग कधी टाकायची?
भाईचा साईडला गेम चालू आहे, टेन्शन मध्ये.
पाणी टाकू.
एके साईडला गेम,
टाक पा-
एके साईडला म्हणजे धंदा चालूच आहे एके साईडला याचा.
हा पाणी ये, मीठ टाक,
हम्म.
थोडासा मीठ घे बा, आहे बा समोर मीठ,
मीठ दे, असं टाक.
हाताशी टाक.
चिकनचा अर्धा ना राहू दे का
<laughs>
नाही मी या मागवलं
नवीन
मी नाही मागवला चिकन त्यानेच.
नवीन पुढे बोल.
बस.
बस.
हा, आता पाला टाक.
नक्की सांग पाला टाकू काय?
अरे ल-
अरे टाक तू पाला.
हा, शिवा देणार होतास ना.
<laughs> भारी झाली पाहिजे. एके साईडला बाईला टेन्शन आलंय. <laughs>
बस गेम.
नुसता खेळतोय बस गेम. एकदम दिसतंय तर भारी, खावाला भारी झाली पाहिजे. मला वाटतं उकरायला लागणारच शेंगा अजून. पाला दाबून टाकायला लागेल. एकदम सुटसुटीत टाक. नुसता लक्ष गेमवर.
हम्म, पाला टाकायचे वरचे.
ठीक आहे.
सगळं पाला दाबून टाका.
पाला आणि परत शेंगा.
हे कर, मिक्स कर.
हे लास्टला आहे ना असा मॅरिनेट केलेला मसाला
ओ ओ
हम्म.
डायरेक्ट मिक्स करायचा पालासोबत. काय त्याची नुसती मोबाईल मध्ये फिरलीस, कामाला हातभार लाव.
हा आलोच.
यो हातभार.
तुम्हीच बोलव ना हात भरला कामाला.
आता आपण आहे ना मस्तपैकी कुकरमध्ये टाकून ठेवलेली सगळी. त्याच्यावर पाणी टाकायचं होतं थोडासा, थोडंसं पाणी टाकूया.
बस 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 बस.
बस एवढं होईल, म्हणजे खाली लागायला नको म्हणून पाणी टाकलंय.
हो बरोबर.
एकदम लो फ्लेमवर आपल्याला एक तास ठेवायचे. एक तास ठेवावं लागेल ना लो फ्लेमवर. एक तास ठेवू आणि बघूया झाली का नाही, नंतर डायरेक्ट आपण भेटूया. आपण शेंगा नेल्या वालाच्या, त्या काय याच्यात पुरल्या नाही, तर आपण आता त्या उकडून घेऊया आणि खाऊया पहिले. आपल्या पोपटीला काय जास्त टाइम लागेल, तिथपर्यंत शेंगा होऊन जातील पंधरा वीस मिनिटांत. शेंगा आता उकडत ठेवल्यात, होतील पंधरा मिनिटांत. तेजू बघा इथे जेवायला बसली आणि वायलॉग थंडा बिंडा पित पित्त का थंडा?
हॅलो, तो
ये घेतला
कधी फोन बोलतस?
व्हिडिओ एडिट करा.
चेस तर थंडा पिणार नव्हताच नाही.
मगाशी कधी फोन लावतो, फोन बिन येते दिसते का तुला? मग
चला तर नंतर आपण डायरेक्ट भेटूया पोपटी खाताना. पहिल्यांदा आम्ही कुकरमध्ये बनवतो, काही माहिती नाही अजूनपर्यंत. मला वाटतं अर्धा तास झाला असेल, ती शिट्टीशाही नाही, काही समजलं नाही. बघूया आतमध्ये कोळसा झाला असेल नाही तर खराब डायरेक्ट. तर चांगली असेल तर समजेल. आता आता तर एकदम टाईट झालाय, वाटतंय शिटी येईल. एके साईडला शेंगावत. बघूया, दाखवतो तुम्हाला काय होतंय ना काय नाही. नंतर भेटूया आपण. तुम्ही कंटिन्यू राहा आणि जाऊन लवकर सबस्क्राईब करा आपल्याला, मज्जा येईल, भरपूर मजा येईल. आपले व्हिडिओमध्ये कॉमेडी तर असतंच आणि शॉर्टमध्ये जाऊन बघा मस्त मस्त कॉमेडी. उद्या पण आपली कॉमेडी व्हिडिओ आणि ब्लॉग पडतंय. मला वाटतं आता पहिली सिटी येईल असं वाटतंय. भाई ये चल लवकर आणि खावायचे आम्हाला भूक लागली. बघ ना कधीपासून शिटा चालू आहेत, एक पण शिटी नाही आली.
येईल ते फुल भरलेलं आहे ना म्हणून नाही.
तिला जाम भूक लागली म्हणून हे वासावर आली,
मी जेवलो करपालींची.
तरी पण ती भूक तुझी काय जाणार नाही. बोलताना कधी जेवला तरी लास्टला राहतच ती भूक खावाची, ती आहे तुझ्यान. बाबा बाबा, म्हणजे एक तासांची पहिली सिटी झाली असेल ती. एक तासांची पहिली सिटी झाली असेल ती. लय टाइम घेतला पहिली सिटीला. तर आता आपली आपली पोपटी झाली का?
चला तर बघूया आता आपण कुकर पोपटी कडक. मिरची
वाप तर वास बीस एक नंबर आलाय.
मिरची तर शिजली.
रामची मिरची शिजली, मिरची टाकलेली रामने.
हे कात फुटेल.
नाही तर काय.
खाली घेतो वाडगा होतो का मी
ये काढ ये
डायरेक्ट बघतोय.
काय.
राम इकडे. चिकन का भी वास मस्त आया है.
वा वा वा.
अरे तसा मग ते पाणी जाईल त्याच्या.
खिमा झाला का काय?
एक नंबर वाजता ना, सगळ्यात भारी पोपटी.
पोपटी तर बघूया खाऊन कशी झाली ती.
लागलेली बघ, लागलेली.
असं वाटतंय थोडीशी लागली पण भारी लागल, बघूया खाऊन नंतर आपण तुम्हाला दाखवतोय मस्तपैकी.
भाऊ या कमान.
भाऊ पण आले, भाऊंना उपवास आहे, ताईला उपवास आहे.
भाऊ काय गुरु आहे.
खाणार फक्त आम्ही चौघच आहोत, एकदम दबाके खाणार आहोत.
शी लाल
<laughs>
शेंगा तर हा या वेगळ्या आहेत, कोकणलेल्या.
या आई शेंगांना काय लावला नाही हात बीत.
त्या वेगळ्या आहेत, ते वेगळ्या उकडलेल्या आहेत.
हा हे बघ घे राम दे.
हा
गरम असेल गरम.
दे इथं.
घ्या, चवीप्रमाणे मीठ.
हम्म हे बघ शेंगा तर घे.
जा बसा भाऊ.
ते ए रामा, साईडला ठेवा,
सा- साईडला ठेवताना उपवास आहे राम.
टाकला हात.
<laughs>
मार खाशील नाही तर.
हो ते घ्या.
नीट ठेव.
कशी एक नंबर दिसते तर एक नंबर, खाताना बघू अशी वाटतंय.
घ्या.
एकदम सॉफ्ट झाली बघ.
हम्म, एक नंबर.
मस्त आहे.
उपास सुटला का बनवा डबल, तुझा मार खाशील.
खलास खलास एकदम सॉफ्ट आणि याचा फ्लेवर आपले बांबोडाचा
सगळ्यात भारी टेस्ट.
बामोडा.
फ्लेवर एक नंबर येते.
हम्म Chicken leg piece.
cooker मध्ये बस.
खरंच काय एवढी भारी झाली ना पोपटी, खरंच.
नक्की ट्राय करा.
कुकरमध्ये ट्राय का कारण ते आग लावायला जा लय झंझट असतं, आग लाव या लाव ते परत ते पाला बिला हान कणशी.
पाला बिला याच्यानं पालाच टाकलेला, तसा प्रश्न नाही आहे.
पाला नाही,
पेंडा.
गवत गवत आणि पेंडा बोल तू, पाला बोलला.
पेंडा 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 कंची आणशील, परत आपल्याकडे पेंडा राहिलं नाही. आणि कुकरमध्ये एक नंबर. करत मी तर पहिल्यांदा बनवली, जाम भारी लागली, ट्राय करा.
आणि डब्बा शोध, डब्बा बिब्बा शोधायला लागतात आणि त्याच्यापेक्षा कुकर मध्येच मस्त बेस्ट.
मग मस्त एक नंबर. तर नक्की ट्राय करा आणि तुम्ही जर बनवली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा बनवली मी अशी.
कोणतरी आला बांगड्यावर, आई आला नाही बोलला.
कोण नाही आला त्याच्यावर, कोण नाही आला,
मला मग आवाज कोणता आला?
कोण नाही आला, कोण नाही आला. भूताला सर तुम्ही कालपासून भूताचे व्हिडिओ काढलेस ना, हां म्हणून भूताचा आवाज तुला फील होत असेल.
हा
तर चला गाईज बाय बाय. आणि तुम्ही जाऊन नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, लाईक करा आणि भरपूर असे कमेंट करा.
माझ्या नारळ.
तू.
Bye bye.